हे मी आज आलेली आहे पनवेलला, कारण आजची तारीख आहे एकोणीस आणि उद्या म्हणजेच वीस तारखेला आहे आमच्या दादाचा बड्डे. आणि आमचा निहू बघा केकची कशी छान सजावट करतोय. खरंच एकदम मी पण एकदम अवाक झाले बघून त्याचं हे डेकोरेशन, खरंच मस्त केलंय. तर हे बघू शकता मुलांची कल्पकता बघा कशी असते, म्हणजे याच्यावरून आपल्याला दिसतं. आम्ही विचार करत होतो की याच्यावर काय म्हणजे ह्याच्यावर काय सजावट करायची, पण ह्याने हे करून बघा कसं आणलंय. मुलांचे एक एक डोकी चालतात ना, खूप मस्त. हा हा मिनूनी रवा केक, रवा केक आहे ना मिनू, हा रवा केक बनवलाय.
तो दुसरा पण थोडं कापतो असं सीझरनी कापतोस असं दाखव.
तर अशा तऱ्हेने निहूने बघा रवा मंच केक त्याच्या पप्पासाठी किती छान बनवलेला आहे. जे रवा केक तर अर्थातच मीनूने बनवलाय, पण त्याच्यावरची ही सजावटीची जी आयडिया आहे ती आहे आमच्या निहूची.
नाही
येस, निहूची आयडिया आहे.
नाहीये
आता हे तर झालं, आता वरती काय करशील?
हे ना.
ओहो, हे काय कॅडबरी लावतोय
मग काय करू? ई.
बघ दे. ओहो वाव, मस्त, छान छान, मस्त पप्पासाठी केक बनवलायस. पप्पा खुश होईल उलट. मस्त बनवलास रे माझ्या भावासाठी केक.
मला पण पप्पा येतो,
माझा भाऊ आहे ना आधी, नंतर पप्पा आहे ना.
पण माझा पप्पा आधी भाऊ, आधी पप्पा.
तर असा छानपैकी केक, कुठला चॉकलेट फॉरेस्ट केक मी आणलेला आहे माझ्या भावासाठी.
मग त्या दोघांची गाठ पण मी तर
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Dada, happy birthday to you.
Happy birthday, dear Papa. Happy birthday to you. May God bless you. Bless you. May God bless you.
Bless you.
Happy birthday, dear Papa. Happy birthday to you.
तू दिसतच नाहीये, ब्लर दिसतात पूर्ण.
थांबा थांब थांब एक मिनिट.
काय माहित? नेटवर्क नेटवर्क इश्यू असेल.
हां.